शिवाजी सावंत लिखित एक सुप्रसिद्ध कादंबरी मृत्युंजय कर्ण आज मला थोडं बोलायचं आहे मी बोलणार म्हणून काही लोक दचकतील म्हणतील कालवश माणसं केव्हापासून बोलायला लागली पण केव्हा केव्हा अशा नाही बोलावं लागतं जेव्हा जेव्हा हाडामांसाची जीवन पानसं मृतांसारखी वागायला लागतात तेव्हा तेव्हा मृतांना जिवंत होऊन बोलावं लागतं छे मी काही आज इतरांसाठी बोलणार नाही कारण मला चांगलं माहिती आहे की तसं बोलणारा मी काही मोठा तत्वचिंतक नाही माझ्यापुढं जग उभं राहिलं तेच मुळी समरांगण म्हणून आणि माझं जीवन म्हणजे तर त्या समरांगणावरचा केवळ एक बाणांचा भाता अनेक प्रकारच्या अनेक आकारांच्या विविध घटनांचे बाण जात अगदी काठोकाठ ठासून भरले आहेत असा एक भाता आज मला माझ्या आयुष्याचा तो भाता सर्वांसमोर स्पष्ट उघडा करावयाचा आहे स्वतःच्या हाताने त्यातील विविध घटनांचे बाण अगदी एकदा सगळ्या घटनांचे बाण आज मला मोकळ्या मनानं सर्वांना दाखवायचे आहेत आपल्या दिव्य पात्यांनी तळपणारे आपल्या बांधिवानी आकर्षक आकाराने चटकन डोळ्यात भरणारे तसेच मोडलेल्या शेपटांमुळे केविल, केविल दिसणारे आणि ठिकठिकाणी तुटलेल्या पात्यांमुळे उघडे बोडके कसे तरीच कलाहीन वाटणारे अगदी सर्वच्या सर्व बाण आणि तेही जसेच्या तसे आज मला सर्वांना दाखवायचे आहेत जगातील एक जात वीरतेकडून मला, मला ते पारखून घ्यायचे आहेत धरणी तलावरील यचयावत मातृत्वाकडून आज मला त्याचं खरं खुरं मोल ठरवून घ्यायचं आहे पृथ्वी तलावरील एकूण एक गुरुत्वा गुरुत्वाकडून मला त्याचं खरं खुरं स्थान ठरवून घ्यायचं आहे जीवाला जीव देणाऱ्या मित्रत्वाकडून आज मला त्यांची परीक्षा करून घ्यायची आहे जिवाळ्याच्या प्रेमसरींनी ओथंबून जाणाऱ्या बंधुत्वाकडून आज मला त्यांचं खरं खुरं मूल्यमापन करायचं आहे अगदी माझ्या मनाच्या सकोल आणि गहन गंभीर गाभाऱ्यातून एक आवाज अलीकडं मला वारंवार स्पष्टपणे ऐकू येतो जो जो मनाच्या निर्धारानं मी तो आवाज थोपवण्याचा प्रयत्न करतो तो तो वायूच्या सुसाड झोतानं अग्नीची ज्वाला विझवण्याऐवजी पूर्वीपेक्षा अधिक जोमान जास्तच भडकत जाते तसा तो आवाज मला पुन्हा पुन्हा गरजून सांगतो सांग करना तुझी जीवनकथा आज सर्वांना सांग आज ती तू सर्वांना समजेल अशा भाषेत सांगावी अशीच आजची परिस्थिती आहे सगळं जग म्हणतं करना तुझं जीवन म्हणजे एक लखतर होतं सांग सर्वांना गरजून सांग की ते लखतर नव्हतं तर ते जरी काठचं एक तलम राजवस्त्र होत केवळ केवळ परिस्थितीच्या निर्दयकाटेरी कुंपणा तडकून त्याच्या सहस्त्र सहस्त्र चिंधा झाल्या ज्याला मिळेल मिळेल त्याने त्या आपल्या वेशीवर हव्या तशा टांगल्या आणि तरीही तुला त्या राजवस्त्राचा एवढा अभिमान का वाटतो कुठल्या तरी अडगळी सुंदर संदुकेच्या तळाशी पडून राहणाऱ्या नव्या कोऱ्या आणि अखंड राजवस्थापेक्षा अकरा विक्राळ अक्रार तांडव करणाऱ्या काळाच्या झंझावाताशी केवळ एकाकीपणाने झुंजताना फाटून गेलेले तुझ्या ते राजवस्त्र कमी मोलाचं होतं काय त्या सर्वांना नीट डोळे उघडे ठेवून पाहू दे नीट कान उघडे ठेवून ऐकू दे वीरांच्या कथा नेहमी चवीनं ऐकणाऱ्या आणि दुसऱ्याच क्षणी अगदी दुसऱ्याच क्षणी त्या तितक्या सहजपणे आणि निष्काळजीपणे सरळ विसरून जाणाऱ्या या वेड्या जगाला तुझी कथा कधीतरी गदगदा हलवून सोडील काय आहे का तिच्या तेवढं प्रचंड सामर्थ्य विश्वाच्या अंतिम सत्यतेवर ज्यांचा ज्यांचा नितांत विश्वास आहे ज्यांना ज्यांना मृत्यू हे एक खेळणं वाटत वाटतं अशा जगातील अजूनही अस्तित्वात असलेल्या सिंहाच्या छातीच्या वीरांना तरी आज तुझी ही कथा ऐकाविशी वाटेल छे ही काय केवळ कथा आहे हे महान सत्य आहे आणि सत्य हे पाहणाऱ्यांच्या व ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करीत नसतं ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं उगवत्या सूर्यदेवासारखं कोणतीही कथा ऐकत असताना ती ऐकणाऱ्यांची अशी कल्पना असते की तिच्यात मद्याचे मधुर चषक असावेत नर्तिकांचे नादमय पदन्यास असावेत स्त्री पुरुषांची आवेगपूर्ण अलिंगणं असावीत क्षणभंगूळ जीवनाची जाणीव कुठंतरी विसरायला लावणारी धुंदी त्यात असावी मी सांगणार आहे त्या माझ्या या जीवनकथेत असले मद्याचे चषक नाहीत मनु मनाला हळूवारपण गुदगुदला गुदगुल्या गुद -गुद करणारे नर्तिकांचे पदन्यास नाहीत तिच्यात आहे केवळ संग्राम निरनिराळ्या भावभावनांचा थरारूळ सोडणारा संग्राम प्राणपणानं लढणारा मी केवळ एक रांगडा सैनिक मी माझी कथा आज केवळ माझ्या केवळ माझ्या समाधानाकरता सांगतो आहे माणसाला कुठंतरी आपलं मन मोकळं केल्याशिवाय आपण मुक्त झाल्यासारखं वाटतच नाही म्हणून माझी कथा मी मोकळ्या मनानं सांगणार आहे पण माझी संग्राम कथा संगतवार कशी सांगावी हीच आता माझ्या पुढची खरी अडचण आहे कारण कडाडणाऱ्या विजेचा कांठळा बसविणारा मर्मभेदक आवाज ऐकल्यानंतर रानटी घोड्यांच्या कळपातील अनेक घोडे जसे वाट फुटेल तिकडे इतस धावू लागतात तशा अनेक घटना आता स्पष्टपणे माझ्या डोळ्यांसमोर काळाचा क्रम सोडून हव्या तशा धावत आहेत त्यांची संगतवार रचना कशी करावी ही मला हे मलाच मला सूचेनाच झालं आहे का कुणास ठाऊक पण यावेळी पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर उभी आहे ती गंगा मातेच्या पवित्र आणि रमणीय तीरावर वसलेली चंपा नगरी चंपा नगरी हे माझ्या जीवनसरितेतील मला आवडणारं सर्वात सुबक असं वळण आहे त्या नगरीच्या नुसत्या आठवणीबरोबर माझ्या स्मृतींचं अरण्य एकदम चाळवलं जातं आणि घटनांच्या हरणांचे कळपच्या कळप धबाधब उड्या घेत धावू लागतात कुणी म्हणतात आठवणी म्हणजे मोरपिसांसारख्या असतात तर कुणी म्हणतात त्या बकुळ फुलांसारख्या आपला सुगंध माग दरवळ ठेवणारे असतात पण मला मात्र ते कधीच पटत नाही आठवणी या नेहमीच हत्तीच्या पायांसारख्या असतात त्या आपल्या खोलवर असा ठसा मनाच्या भूमीवर मागे ठेवूनच जातात निदान माझ्या सर्व आठवणी तर या अशाच आहेत चंपा नगरी हा माझ्या जीवनाच्या मरुभूमीवरील काळाच्या गजराजानं उठवलेला एक असाच खोलवर आणि स्पष्ट असा ठसा आहे माझ्या जीवन प्रवासातील ते सर्वात शांत आणि हव हव असं वाटणारं आश्रयस्थान आहे काही काही लोक जीवनाला मंदिर म्हणतात मला माहीत आहे माझं जीवन तसं मंदिर मुळीच नाही आणि असलंच तर चंपा नगरी ही त्या मंदिरातील सर्वात मंजूळ अशी एकमेव घंटा आहे गंगामातेच्या विशाल आणि रमणीय किनाऱ्यावर वसलेलं ते एक छोटस गाव आहे आहे कसलं होतं